भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये. कल्याण काळे यांनी ठरवलंय की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलंय की कल्याण काळे यांना आमदार करायचं. एक तर त्यांनी असं चालू केलंय की मंगेश साबळे यांनी यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलंय. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही, पैसे घेऊन हे विहिरी करायचे. तर मी गावकऱ्यांना वचन दिलं की एक रुपया घेणार नाही, तुम्हाला शासकीय लाभ देईल. तर त्या ठिकाणी पंचायत समितीसमोर दोन लाख रुपये उधळले. त्यामुळं माझ्या या तालुक्यामध्ये सहा हजार लोकांना लाभ मिळाले आणि पैसे घ्यायला सुद्धा ते अधिकारी घाबरतात. मात्र मागच्या सात निवडणुकामध्ये एकदाही काँग्रेसला विजय मिळालेला नाही, म्हणून आता सुद्धा काँग्रेसला विजय मिळणार नाही. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की जे विरोधक आहे, विरोधक म्हणण्यापेक्षा ज्यांचा पिंड राजकारण आहे ते आपल्यावर आता बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहे. ते काहीही प्रकरणं काढू शकतात, काहीही सांगू शकतात. एक तर त्यांनी असं चालू केलं आहे की मंगेश साबळे यांनी यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलं आहे, हे काँग्रेस पुरस्कृत लोक असं म्हणत आहे. या ठिकाणी मी सर्व समाजाला, सर्व तरुणांना, अठरा पगड जातीला, सर्व शेतकऱ्याला, जनतेला आव्हान करू इच्छितो की या जालना मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून काँग्रेस उमेदवार देत आहे. मात्र मागच्या सात निवडणुकामध्ये एकदाही काँग्रेसला विजय मिळालेला नाही, म्हणून आता सुद्धा काँग्रेसला विजय मिळणार नाही. मुळात काँग्रेस रावसाहेब दानवे यांच्या विरोधात विजयी होऊ शकत नाही, कारण त्याचं असं आहे की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हे एकच आहेत. कल्याण काळे यांनी ठरवलं आहे की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलं आहे की कल्याण काळे यांना आमदार करायचं. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये, म्हणून हे दोघंही आपल्याला फसवत आहे. आपण अपक्ष म्हणून उभं राहणार आहोत. आपला समाज, अठरा पगड जात आणि सर्व शेतकरी यांना आव्हान करतो की कुठल्याही यांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि अपक्ष उमेदवाराला निवडून द्या. तुमच्या भावना संसदेपर्यंत, तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, तुमच्या या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न आणि गोरगरीब जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर भांडण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. माझी स्ट्रॅटर्जी एकच आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. मी नागडा आहे, माझ्याकडे काही संपत्ती नाही, प्रॉपर्टी नाही. हे लोक जे आहेत मला उभं करू म्हणतायत, मला उभं राहा म्हणतायत, हेच माझं प्रेम आहे. त्यांच्या भरोशावर मी निवडणूक लढवणार आहेत आणि तेच मला विजय मिळवून देणार आहेत.
तर एक मंगेश साबळा नावाचा सरपंच त्यांना आव्हान देऊ शकतो?
नक्कीच देऊ शकतो, कारण माझ्या जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत. अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. आणि जालना जिल्ह्याचं शिक्षण सुधारायचं असेल, जालना जिल्ह्याचं आरोग्य सुधारायचं असेल तर एक सक्षम उमेदवार, सुशिक्षित उमेदवार तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा, तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहा, असंच मी म्हणेल. माझ्या गावामध्ये विहिरी भेटत नव्हत्या, वसिलाप्रमाणे इथं आमदार सन्माननीय बागडे नाना होते, इतर काहीतरी सभापती वगैरे होते, पैसे घेऊन हे विहिरी करायचे. तर मी गावकऱ्यांना वचन दिलं की एक रुपया घेणार नाही, तुम्हाला शासकीय लाभ देईल. तर त्या ठिकाणी पंचायत समितीसमोर दोन लाख रुपये उधळले. त्यामुळं माझ्या या तालुक्यामध्ये सहा हजार लोकांना लाभ मिळाले आणि पैसे घ्यायला सुद्धा ते अधिकारी घाबरतात. माझ्या गावामध्ये घरकुल नाही, पत्र्याच्या घरामध्ये सत्तर वर्षापासून नागरिक राहत आहे. तर त्या ठिकाणी डी आर डीला जाऊन घरकुलाची फायली उधळल्या तर त्याचा सर्वे या ठिकाणी सुरू झालेला आहे. तसंच पूर्ण जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था असेल, लोकांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी उद्योगधंदे निर्माण करण्याचा व्यव प्रश्न असेल, या ठिकाणी नोकऱ्याच्या संध्या असतील, आरोग्य व्यवस्था असतील, शिक्षण व्यवस्था असतील, या गोष्टीवर आम्ही भर देणार आहोत.
इतर उमेदवारांच्या तुलनेत तुम्ही कशा पद्धतीनं सक्षम आहात?
मी मतदारांना एकच सांगू शकतो की मी तुमच्यासाठी वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. रावसाहेब दानवेंनी, कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. एसीच्या गाड्यात आणि एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला सुद्धा ते तयार नाही, एवढंच काय तर फोनसुद्धा ते घेत नाही. हेच माझी ताकद आहे आणि हेच मी जनतेला सांगतो.
आज तुम्ही अनेक जणांना भेटत आहात, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे, ल- जनभावना काय आहे नेमकी?
भरपूर असा उत्साह आहे. सगळेजण म्हणताय तुम्ही फक्त उभं राहा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कोणाही काहीही म्हटलं तर तुमच्यामध्ये आम्हाला एक आंदोलन करता दिसतो, आम्हाला तुमच्यामध्ये जरांगे पाटील दिसतात, आम्हाला तुमच्यामुळे तुमच्यामध्ये आमचं भविष्य दिसतं आणि आता काहीही झालं तरी तुम्ही माघार घेऊ नका, एकच विनंती बार बार मला सगळेजण करतायत.
काही जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की मंगेश साबळे पुढे चालून मॅनेज होऊ शकतात.
मी रक्तात माझ्या गद्दारी नाही, मी मॅनेज होणार नाही, हे सगळेच जण म्हणत असतात, पण माझा शब्द आहे, ज्या दिवशी मी मॅनेज होईल त्या दिवसापासून मी राजकारण सोडून देईल आणि कुणीही मला मतदान देऊ नये. जर मी आता माघार जरी फॉर्म माझा घेतला तरीसुद्धा मी माझं स्टेटमेंट तुम्ही रेकॉर्ड करा, मी फॉर्मसुद्धा माघार घेणार नाही. माघार घेतलो, मॅनेज झालो तर यानंतर मला मतदानसुद्धा करू नका.